सुप्रभात मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत वज्रगड याच्या पायथ्याशी आणि इथं आहे नरवीर उमाजी नाईक यांची समाधी आणि आपल्या गोल्डन ग्रुपचे शिलेदार हे अनिल भाऊ कड आणि विजूदादा वाघमारे हे आम्ही आलेलो आहोत. रविवारची दिवस आहे. अनिल भाऊ हे
किल्ल्यावर आहेत.
वज्रगडावर आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही अंथरुणातच राहताल.
एवढ्याला नव्हतं काय, मूर्ती नव्हती, काय नव्हतं. त्यामुळं आपलं मग पोरांनी त्याचं जन्मस्थान इथंच होतं. पहिले लढाई बिडाई करायला ती आणि मग तेव्हा आपला वजीरगडात तालीम तालीम असायची वर तालीम मेहनत करायची.
वर.
मंदिर आहे वर, मार्केट आहे, तळी आहे, त्याची पाण्याची बारव आहे वर. समजा ती काय देवासमोरच बघा की तिथं अशी मूर्ती बांधलेली.
हा सर केला त्यांनी आणि मग वज्रगड किल्ला सर झाल्यामुळे पुरंदर किल्ला त्यांना घेता आला. अशा प्रकारचा हा इतिहास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पुरंदरचा स्वाभिमान, अभिमान नरवीर उमाजीराजे नाईक यांचे हे जन्मस्थळ, हे जन्म ठिकाण आहे. वर गेलं तर काही वाड्यांचे वगैरे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात की पूर्वी हे जे नाईक वाडा होता तो वर राहिला होता.
पहिलं बुबू
अच्छा, हा.
आणि मग नंतर ही मंडळी आता खाली आलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी हे वर राहिला होते आणि त्या वाड्याचे अवशेष सुद्धा वर आपल्याला चाळीमध्ये पाहायला मिळतात. अशा प्रकारचं ऐतिहासिक महत्व असलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याला खरं तर पुरंदर किल्ल्यावरून यायला वाट होती, परंतु मिलिटरीच्या ताब्यात असल्यामुळे त्या बाजूने तर या किल्ल्याला भेट देता येत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आता या जन्मस्थळाला आपण भेट दिलेली आहे.
ओके.
तिकडे कड्याला बसायचं नाही, डाव्या हाताला इकडे खच्चे वळायचं.
ये रास्ते, ये वादियाँ और ये फिजा, न जाने ये हमको ले चले कहाँ।
न जाने क्यों धुंधले हैं सब रास्ते, क्या पल दो पल का मिलना ही है लिखा, फिर क्यों हो गए ये फासले, फिर क्यों ना हो सके तुम मेरे। ये लम्हा जो थम गए दोनों जहां, न हो जुदा कभी तेरे मेरे दरमियां। ये लम्हा जो थम गए दोनों जहां, न हो जुदा कभी तेरे मेरे दरमियां।
वज्रगडावरून दिसणारा हाच तो पुरंदर, ज्याच्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेला होता. भाऊ बोडरे, सतीशराव जाधव, मुळूक साहेब, त्याचबरोबर आमचे पुरंदरचे शिल्लेदार माननीय अनिलराव कड, विजूदादा वाघमारे आणि नाना हे या ठिकाणी आहेत. आणि आम्ही हा वज्रगड सर केलेला आहे आणि वज्रगडाचा हा मुख्य दरवाजा, वज्रगडाच्या ज्याच्यावर खूप चांगल्या प्रकारचे अवशेष आहेत.
आमचे कॉर्डिनेटर आणि लीडर आमचे हनुमान जगताप, नानासाहेब आणि हा वज्रगड. वाव, काय बात आहे. आणि कसला दिसतोय सीन नजारा. वा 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 वा. हा इथं टाक ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण मासे सगळे आहेत बघा सर. कासव असलं असेल. वज्रगडावरील मारुती राया.
पाया पडणं मला गरजेचं आहे, नाही का?
रह चुकी जो बातें अधूरी.
आणि आलोय आता सिच्युएशन नुसार हे झालंय.
सिंहगडावरती
हा वज्रगडाचा शेवटचा बुरुज आहे, ज्याच्यावर खूप झाडी झालेली आहे. परंतु वज्रगडाच्या या बुरुजाच्या टोकाला शेवटचा चोर दरवाजा म्हणू असा हा चोर दरवाजा आहे, जो आतमध्ये गेल्यानंतर खरं तर तो बुजला गेलेला आहे किंवा दगड पडलेला आहे. हा दगड पूर्ण पडलेला आहे आणि तो बुजलेला आहे. तर असा हा दरवाजा या ठिकाणी दिसत आहे. हे अवशेष आहे.